आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
महाराष्ट्र नवनिर्माण.
नारायणा ई टेक्नो स्कूल ही शाळा प्रशासनाची, शिक्षण विभागाची कसल्याही प्रकारची मान्यता नसताना सुद्धा गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे. एका विद्यार्थ्याला 75,000 रुपये, 1 लाखापर्यंतची फीस त्यांच्याकडून आकारली जाते. त्यांनी जवळपास 1000 ॲडमिशन त्यांच्याकडे झालेले आहेत. आणि ही बाब आम्ही मनसेच्या वतीनं ज्यावेळेस शिक्षण विभागाला, शिक्षण अधिकाऱ्यांना निदर्शनास आणून दिली, त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तिथं जाऊन त्यांच्यावर कारवाई करू. आणि त्या पद्धतीनं त्यांनी त्यांना पत्र पण दिलं होतं की तुम्ही ही तुमची बोगस शाळा आहे, तुम्ही ही बंद करा आणि जे काही ॲडमिशन आहेत ते दुसऱ्या शाळेत, जवळच्या शाळेमध्ये स्थलांतरित करा आणि नवीन ॲडमिशन घेऊ नका. अशा पद्धतीनं शिक्षण विभागानं सांगून सुद्धा त्यांनी ती शाळा चालूच ठेवली आणि ॲडमिशनही सुरू ठेवलेले आहेत. त्याच्यावर शिक्षण विभागानं पोलीस स्टेशनलाही तक्रार दिली आहे. एक महिना झालं पोलीस स्टेशनला तक्रार देऊन सुद्धा तिथं आणखीनही कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. आणि या प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळं इथं ही शाळा एवढ्या मोठ्या प्रमाणावर वसुली करते, एवढ्या मोठ्या प्रमाणावर फीस वसूल करते. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं किरण चव्हाण, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज हे खळखट्याक आंदोलन या प्रशासनाला वैतागून करण्यात आलेलं आहे.
Thanks for watching Ekmat Digital.